मंडळी, दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी गुरुपौर्णिमा येत आहे. आपल्या सगळ्याच स्वामी भक्तांसाठी आणि दत्त भक्तांसाठी हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. गुरुपौर्णिमा आपण आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरी करत असतो आणि या प्रभावी काळामध्ये आपल्या गुरूंच्या सात्विक लहरी या हजारो पटींनी अधिक कार्यरत असतात. म्हणून आपण आपल्या जीवनातील कष्ट, अडचणी दूर करण्यासाठी कोणती ना कोणती स्वामी सेवा, दत्त सेवा ही करत असतो. या महत्त्वाच्या दिवसाचे औचित्य साधून आपल्याला अकरा दिवस म्हणजेच तीस जून दोन हजार पंचवीस ते दहा जुलै दोन हजार पंचवीस या अकरा दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे अकरा पारायण करायचे आहेत. ज्यांना अकरा पारायण शक्य होत नसेल त्यांनी सात पारायणं केली तरीही चालतील. परंतु जर काही कारणास्तव हे देखील शक्य नसेल तर अकरा दिवसांमध्ये गुरुचरित्र ग्रंथातील दोन अध्याय म्हणजेच अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा याचे आवर्जून पठण करावं. आपल्याला माहीत आहे की गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा अध्याय आहे तो आपल्यावर काही संकट येऊ नये, त्यासोबतच आयुष्यातील दुःख कष्ट कमी व्हावा यासाठी हा अध्याय आवर्जून पठण करावा. त्यासोबतच आपल्याला जर कर्जमुक्ती हवी असेल तर गुरुचरित्र सारामृतातील अठरावा अध्याय आपण आवर्जून पठण करावा. श्री स्वामी समर्थ.